sanjay bansode ज्यांना लोकनायक म्हटलं जातं, ज्यांना विकास पुरुष म्हटला जातं, त्यांनी हजारो कोटी रुपयाचा निधी आणला, प्रशासकीय इमारती उभ्या केल्या, त्याचबरोबर जलसिंचनाचे काम उभा केले आणि अशा प्रकारे त्यांचा वाढदिवस एक जुलै त्या दिवशी काही लोकांनी ज्या घोषणा सुरू होत्या, कोण आला रे कोण आला, राष्ट्रवादीचा वाघ आला, अशा प्रकारच्या घोषणा सुरू असताना काही खोडसाळ लोकांनी संजय बनसोडेला बदनाम करण्यासाठी कोण आला रे कोण आला, लातूरच्या माजी पालकमंत्री काँग्रेसच्या नेत्याचं नाव घेऊन अमक्याचा बाप आला असं मिक्स करून केलं. त्यामुळे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आणि या पोस्ट व्हायरल करणारे हे एक काँग्रेसचा आणि दुसरा राष्ट्रवादीचा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या संदर्भात महायुतीचे किटोरे असतील, जीपचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे असतील, त्याचबरोबर महायुतीचे सर्वच पदाधिकारी या प्रेस कॉन्फरन्सला होते.
मी सर्व पत्रकारांच्या आणि सर्व महायुतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, यानंतर जर संजय भाऊ सोबत संजय भाऊच्या विरोधात जर चुकीचं वक्तव्य जर करण्यात आलं, माझी पोलीस प्रशासनाला विनंती राहणार आहे की ह्या लोकांना तुम्ही कायदेशीर आवर घाला, कारण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही जर कायदा हाता हातामध्ये घेतलं तर याचे परिणाम विरोधकांना जे संजय भाऊ बद्दल बोलतात त्यांना भोगावे लागतील. आणि मी विनंती करणार आहे, आमचं काही होणार नाही, आम्हाला काही आता कलेक्टर व्हायचं नाही, तहसीलदार व्हायचं नाही, दोन महिने मध्ये गेले का आणि दोन महिने बाहेर गेले का, पण माझी विनंती राहणार आहे, तुम्ही जर टीका करायचं आहे तर जे आम्ही विकास केला, जे आम्ही कामं करतो त्याबद्दल सुसंस्कृत सुसंस्कृतपणे टीका करा. आम्ही टीका करा असं न करा असं म्हणणार नाही, पण टीका करताना आपण लोकशाही पद्धतीने टीका करा. असं ब- नेते नेत्यामध्ये भांडणं लावायचं काम आपण करू नका. आणि आपण म्हणलात की हे जे पार्सल आहे लातूरचं आहे, मी त्यांना सांगू इच्छितो, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्या एका वर्षानंतर संजय भाऊ बनसोडे साहेब हे लातूरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले.
मला पहिल्यांदा तिकीट देण्याचं काम माननीय संजय भाऊ बनसोडे साहेबांनी केलेलं आहे. तर माझी विरोधकांना विनंती राहणार आहे, आम्हाला कायदा हातामध्ये घेऊ देऊ नका. आम्ही जर कायदा हातामध्ये घेतलो तर याचे परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये भोगावे लागतील.
कर्तृत्वान नेतृत्व उदगीरमध्ये उदयास आलं आणि या नेतृत्वाला बदनाम करण्याचा प्रयत्न जाणून बुजून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी केला चाललेला आहे. खरं तर आम्हाला त्यांना आव्हान करायचे, तुम्हाला जर टीका करायचे, तुम्हाला जर अशा गोष्टी काढायचे तर विकासावर बोला. तुम्ही नामदार sanjay bansode यांच्यावर विकासाच्या माध्यमातून तुम्ही टीका करू शकता, संपर्काच्या माध्यमातून तुम्हाला काही बोलायचे तर बोलू शकता, पण चुकीच्या माध्यमातून एखादा कार्यकर्ता तोही त्यांच्या नेतृत्वाचं कौतुक करतोय, नेतृत्वाविषयी भावनिक होऊन तो घोषणा देतोय आणि त्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ घेऊन तो मॉर्फ करून चुकीच्या पद्धतीने एक वेगळा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो, याचा निषेध या ठिकाणी करतो. आपल्याला माहिती आहे, परवा झालेल्या लोकसभेमध्ये असाच खोटा प्रचार करून काँग्रेस पक्षाची परंपरा राहिलेली आहे सातत्यानं सुरुवातीपासूनची की खोटा प्रचार करून सामान्य जनतेला दिशाभूल करून या ठिकाणी प्रत्येक सत्ता हस्तांतर हस्तांतरण करण्याचं काम काँग्रेसनं आतापर्यंत केलेलं आहे. आणि मला वाटतंय तो प्रकार सुद्धा हा येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून हा प्रकार घडवला गेलेला आहे. या निवडणुका जवळ येणार आहेत, संजय बनसोडेवर टीका करण्यासारखं काही या ठिकाणी विकासात्मक दिसत नाही, संपर्काच्या माध्यमातून दिसत नाही, प्रत्येकांना सन्मान देण्याच्या माध्यमातून असं दिसत नाही, तर काय करायचं, तर चुकीच्या पद्धतीने खोट्या अफवा पसरवणं, खोटे नेरेटिव्ह सेट करणं, अशा पद्धतीचं काम काँग्रेस पक्ष या ठिकाणी करत आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीचा पदाधिकारी म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाकडे आमची मागणी राहणार आहे की संबंधितावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि याच्यामधलं सत्य जनतेसमोर आलं पाहिजे.
ज्या भावनेनी, ज्या उत्साहाने, ज्या जोशमध्ये कार्यकर्त्यांनी केलेली आहे, पण त्याचा चुकीचा विपर्याय प्रयास करून, खाडाखोड करून काही चुकीची काही कार्यकर्त्यांनी माहिती देऊन त्याचं अर्थाचा अनर्थ, जी गोष्ट घडलीच नाही, जी गोष्ट झालीच नाही, जे बोललं नाही, विलासरावजी देशमुख, amit deshmukh यांचे आदरणीय आहेत, आदर्श आहेत. भले आम्ही आज महायुतीत असलो, भाजपमध्ये असलो, पण ज्या बनसोडे साहेबांनी त्यांचाही आदर केला आहे, आदर म्हणजे एवढा आदर केला आहे की आपलं पहिलं नेतृत्व हे विलासराव देशमुखाला, शिवराज पाटलाला, त्याच्यानंतर शरद पवारांना.
का मी मागच्या महायुतीच्या काळात पाहिलंय, त्या माणसाने आपल्या पाठीशी एकीकडे शरद पवारची फोटो तर दुसरीकडे विलासरावची राहू फोटो लावून त्यांचा आदर्श हे सांगतं. तसा त्या माणसाने एक वेगळा आदर्श एखाद्यालाही असं सांग म्हणावं की बनसोडे साहेबांनी एखाद्याला शिवा दिलाय गेल्या पाच वर्षात, दहा वर्षात, एखाद्याला वाकडं बोललंय या त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी बोललंय ते तर सांगता आलं पाहिजे. जे कार्यकर्ते बोलणारे होते ते बाहेर आहेत, जे बोलणारे होते ते आज त्यांच्यापाशी जवळ होते पण ते आज दूर आहेत. त्याच्यासाठी सांगायचं आहे, त्यांनी जे चुकीची माहिती दिली आहे, चुकीचं व्हिडिओ क्लिप केली आहे तयार, कालपर्यंत यांच्या जर क्लिप ऐकल्या गेल्या एक वर्षाखाली दोन वर्षाखालच्या जर क्लिप ऐकल्या, बेबीच्या डेटापासून तारीफ करण्यावर होते. कोट्यावधी रुपये स्वतःच सा साधून घेतल्यावर आता हे दुसरं बोलणं आहे. तुम्हाला नैतिकता तुमची अवकात नाही तर तुम्ही जास्त बोलायला लागला. तुम्ही ते तो महाराष्ट्र शासन आहे, कॅबिनेट मंत्री आहे, माझा असेल या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचा कॅबिनेट मंत्री आहे, तो एका दोघाचा नाही, या उदगीरपुरता नाही, या जिल्ह्यापुरता नाही, महाराष्ट्रातल्या ज्या पंधरा सोळा कोटी लोकांचे त्यांचं नेतृत्व करणारं ते महाराष्ट्र शासन आहे. त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे प्रत्येक माणसाचं स्वाभिमान दुखवणं आहे. त्याच्यासाठी परत एक वेळेस असं आपल्या नेत्याची, आपल्या मा पक्षाची बदनामी करणं हे आपल्या पक्षाच्या लोकांकडून चालू आहे. काँग्रेसच्या लोकांनीच सांगलं मी मी त्या पक्षाचा रिसर्च कालपर्यंत दोन महिन्यापूर्वीपर्यंत त्याचं नेतृत्व केलेलं आहे, त्याच्यामुळं त्या पक्षाची बदनामी होणं मी मला मान्य नाही, त्या नेत्याची बदनामी होणं मला मान्य नाही. आणि ते जर झालं असेल तर मी पहिलं पहिला राहील, तू तुम्ही तिकडेच राहिला तर पहिलं आम्ही सगळे महायुतीचे घेऊ आम्ही पुढाकार, आज जाहीरपणे सांगतो. परत इकडे झालेली जे बदनामी आहे हे चुकीचं केलेलं आहे, दुधात दूध आणि पाणी होईल. अवघ्या चार चार दिवसात आठ दिवसात एफ I R फाटलेला आहे, पोलीस करते, चौकशी चालू आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जावं, लोकांमध्ये बनसोडे साहेबाबद्दल गैरसमज होऊ नये, त्याच्याबद्दल लोकांपर्यंत चुकीचा अफवा पसरून बदनामी झाले लोकांना माहीत नसते, खेड्यातल्या लोकांना माहीत नाही, शहरातल्या लोकांना माहीत नाही. चुकीची अफवा पसरण्याचं काम या माध्यमातून चालू आहे, एवढंच या प्रसंगी बोलतो.
तर आज महाविकास आघाडीचा जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये रस्ता रोको केला आणि गंभीर अशा प्रकारचे sanjay bansode यांच्यावर आरोप केलेले आहेत. नेमका एक दलित माणूस.
जेव्हा मंत्री होतो, लोकप्रिय होतो, विकासाची कामं घराघरापर्यंत नेतो, अशक्य ते शक्य करतो, तेव्हा अनेकाच्या पोटात गोळा उठतो आणि कुठंतरी गलीच्या आडून, कुठंतरी देशमुखाच्या आडून षडयंत्र रचण्याचं पाप केलं जात आहे. पहा महायुतीची प्रेस कॉन्फरन्स आणि महाविकास आघाडीचा मोर्चा. Marathwada Neta युट्यूब शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
तर या घोषणेची चौकशी होण्याच्या अगोदर केवळ इथल्या लोकप्रतिनिधीच्या सूचनेवरून आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. त्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा आज ठिकाणी काढला. एकाही कार्यकर्त्याला सांगून टाकावं की ती घोषणा इथं घडली नाही. अरे तुम्ही ज्या कार्यकर्त्याला सोबत ठेवलं होतं त्या कार्यकर्त्याने सोशल मीडियावर लिहिलंय की ही घोषणा कार्यकर्त्याने दिली, संजय बनसोडेने दिली नाही. अरे मान्य आहे ना, आम्ही म्हणत नाही ही घोषणा संजय बनसोडेने दिली, आम्ही ती कार्यकर्त्याने दिली म्हणतो. परंतु ही संस्कृती नाही की ज्याने घोषणा दिली त्याच्यावर फुलं उधळायची. आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्या कार्यकर्त्याला थांबवायला पाहिजे होतं, त्या कार्यकर्त्याला तुम्ही थांबवायला पाहिजे होतं. ही उदगीरची संस्कृती आहे. जर समजा तुमच्या एखाद्या कार्यकर्त्यानं चुकीचं बोललं तर तुम्ही दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती. अरे साधं उदाहरण आहे, महाराष्ट्रानं बघितलं, सभागृहामध्ये बोलता बोलता रावसाहेब दानवेच्या तोंडातून चुकीचा शब्द गेला. या महाराष्ट्राचं नेतृत्व उद्धव ठाकरे साहेबांनी येऊन क्षमा मागितली. हे महाराष्ट्राचं भूषण आहे. तुम्ही या संस्कृतीमध्ये घडत होतात. तुम्हाला बसवराज पाटील नागराळकर साहेबांसारख्या आणि कार्यकर्त्यांनी इथं तुम्हाला आणले, इथं आणून घडवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला घडवण्यासाठी प्रयत्न झाले, तुम्हाला आमदार केलो, परंतु तुम्ही न घडिता आम्हाला बिघडविण्याचं काम करताय. इथं बसलेल्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने बघायचं, त्यांची पॉलिसी राहिलेली आहे, नेहमी लक्षात घ्या. एकेकाला चुनचुनके मारतील आपण एकत्र जर नाही राहिलो तर. त्यांचा स्वभाव आहे, त्याने स्वतः कधीच काही स्टेटमेंट देत नाही. तुम्ही त्यांच्या क्रोनॉलॉजीचा अभ्यास करा. पत्रकारांनी, कार्यकर्त्यांनी, प्रमुख पुढाऱ्यांनी, त्याने स्वतः कधीच कुठल्या कार्यकर्त्यावर टीका करत नाहीत. फक्त उदगीर मधल्याच कार्यकर्त्याला उदगीर मधल्याच नेत्यावर शिव्या द्यायला लावायच्या. तुम्ही उदगीर मध्येच मारू मारू घ्या, मी मात्र निवांत राहतो. उद्या जर माझ्याकडे काही विषय आला, मी कुठे काय म्हणलो, खालच्या कार्यकर्त्याला खालच्या कार्यकर्त्याला शिव्या दिल्या, मी नेहमी तर मारू मारू घेतो, त्याने मस्त मुंबईमध्ये राहते. माझी विनंती आहे, त्यांच्या सुद्धा कार्यकर्त्याला विनंती आहे, आपल्याला रोज उठून एकमेकाची तोंड बघायची, रोज रोज एकमेकाला नांदायचंय, उदगीरमध्ये नांदायचंय. ज्या गावच्या बाबळी त्या गावच्या बोरी.
कोणीही गांडू नसतं, परंतु लक्षात घ्या, लोकांचं ऐकून माईक समोर घेऊन काही बोलू नका. मर्यादा पाळा, उदगीरची संस्कृती पाळा, उदगीरच्या संस्कृतीला साजल असं वागा. माझी विनंती आहे, आता तुम्ही आव्हान केलं की महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विकासावर बोलावं. अरे आचारसंहिता लागू द्या, फक्त आचारसंहितेची वाट बघला, तुम्हाला विकास दाखवतो मतदारसंघातला.
तर तो विलासराव देशमुख साहेबांचा जिल्हा होता आणि त्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या विचारावर निवडून येऊन जर त्यांच्याबद्दल जर तुम्ही त्या घोषणा देताय ठगे मामा, ती घोषणा सुद्धा या आणि गेल्या वेळेस पेक्षा दुप्पट जागा निवडून आणले त्या शरद पवारचा वसा आमच्या हातामध्ये, त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वसा आहे आमच्याकडे. काय म्हणत होते बाळासाहेब ठाकरे? अरे टप्प्यातल्या बेंडकांनो, तुम्ही उड्या मारू पाहू नका, डाव डाव करू नका, आमच्याशी गाठ म्हणजे विशाल समुद्राशी गाठ आहे, तुम्ही या उड्या मारू नका. हा विचार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता. कुठला जिल्हा म्हणून जर ओळखला गेला तर तो विलासराव देशमुख साहेबांचा जिल्हा होता आणि त्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या विचारावर निवडून येऊन जर त्यांच्याबद्दल जर तुम्ही त्या घोषणा देताय ठगे मामा, ती घोषणा सुद्धा या भाषणातून सांगू वाटत नाही, इतकी लाजीरवाणी घोषणा आहे. त्यामुळं या घटनेचा, या महाविकास आघाडीच्या प्रचंड अशा भव्य रास्ता रोकोमध्ये मी जाहीर निषेध व्यक्त करतो. पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही तुमच्या चुका मान्य करा, आमच्या कार्यकर्त्यावरच्या सर्वसामान्य माणसावरचे गुन्हे माघार घ्या आणि निपक्षपातीपणे चौकशी करून तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, तरच खऱ्या अर्थानं तुम्ही लोकगीरचे लोकप्रतिनिधी म्हणून शोभाल असं आव्हान करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
पुलिस को आगे करती है सरकार, हमसे डरती है। पुलिस को आगे करती है सरकार, हमसे डरती है। पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा. गेले का लातूरला?
तानाशाही नहीं चलेगी, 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 तानाशाही नहीं चलेगी. लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा. तानाशाही नहीं चलेगी, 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 तानाशाही नहीं चलेगी.
लातूरचं माणसं लातूरचं माणसं नहीं चलेगी. सर sanjay bansode हटाओ, उदगीर बचाओ. अरे sanjay bansode हटाओ, उदगीर बचाओ. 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 लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा, लातूरचं पार्सल लातूरला पाठवा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है.